Shri Swami Samarth सगळ्यांना. किती छान योगायोग आहे ना, दत्त जयंती ही गुरुवारी आणि मार्गशीर्ष गुरुवारही. असा योग फार दुर्मिळ पाहायला भेटतो. तर दत्त जयंती असल्यामुळे ना मी इथं स्वामींची पूजा वगैरे करत होते आणि कलश वगैरे स्थापना वगैरे करत होते. मी दरवर्षी दत्त जयंतीला पारायण करत असते, पण दोन वर्ष झालं पॉसिबल होत नाही. मी गुरुचरित्रातील काही अध्याय वाचन करते, त्यासाठीची पूजा वगैरे मी मांडून घेत होते. आणि मला पूजा करताना ना असा एक अनुभव आला की अंगावर काटा आणणारा अनुभव आला. तो काय आहे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. इथे मी कलश स्थापना वगैरे केलेली आहे, स्वामींची मूर्ती वगैरे ठेवलेली आहे आणि नंतर दत्ताचीही मूर्ती ठेवलेली आहे. त्यांना फूल फळ अर्पण केलेलं आहे. नंतर गुरुचरित्रही ठेवलेलं आहे. गुरुचरित्राची पूजा वगैरे केली, उपासना वगैरे करण्यासाठी माळही ठेवलेली आहे. आणि नंतर मी उपासना केली आणि नंतर गुरुचरित्र वाचायला सुरुवात केली. तर इथे हे कलश आहे ना, मी वारंवार लक्ष जात होतं माझं तिकडेच, की कारण मी फूल ठेवत होते कलशवर ना, ते सारखं खाली पडायचं. एक वेळेस झालं, दोन वेळेस झालं. मला असं वाटलं की आपल्या पूजेमध्ये काहीतरी चुकतंय का, स्वामी नाराज आहेत का, असं मनात असंख्य प्रश्न येत होते. पण माझी मी पूजा कंटिन्यू केली आणि नंतर ना मी नैवेद्य वगैरे दाखवला स्वामींना. हे बघा, फूल दिसतच असेल तुम्हाला. आणि नैवेद्य वगैरे दाखवला, श्रीखंड पुरी, भात आणि बटाट्याची भाजी असा मी नैवेद्य केला होता. आणि नंतर मग नैवेद्य वगैरे दाखवून झाल्यावर आरती वगैरे केली, जप वगैरे केला आणि नंतर यूट्यूबला एक व्हिडिओ सर्च केला की असं पूजा करत असताना वारंवार फुल का पडतं. एका ताईचा व्हिडिओ समोर आला. त्यांचं असं म्हणणं होतं की स्वामींचा तो संकेत असतो, ते जर आपल्यावर खुश असतील किंवा आपल्या पूजेमुळे खुश असतील, आपण जो संकल्प मनात धरून पूजा केलेली आहे तो पूर्ण होणार असतो, म्हणून तो स्वामींचा संकेत असतो. तर मला ते असं ऐकून अंगावर काटा आला. कोणासोबत असं म्हणजे झालेलं आहे का, तर ते मला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, विश्वास आहे तर सगळं आहे, विश्वास नाही तर काहीच नाही. मला एवढं तर माहिती आहे, वा चांगलं होईल की नाही माहीत नाही, पण स्वामी माझं वाईट कधीच होऊ देणार नाहीत. चला बाय.